Praise the Lord. तर माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर काल आपण माझ्या मोठ्या बहिणीच्या हातचे डोसे पाहिले. तर आता त्या डोस्याला लागणारी बटाट्याची चटणी किंवा भाजी आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. तर या ठिकाणी साधारणतः 4 बटाटे आपण छान त्याला बॉईल करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याचं कवर काढून त्याची साल काढून आपण या ठिकाणी थंड पाण्यामध्ये त्याला थंड करण्यासाठी ठेवलेलं आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की 2 कांदे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, ड्राय कढीपत्ता, मीठ आहे, हिंग आहे, मोहरी आहे आणि हळद आहे. तर आपण बघूया याची कृती काय आहे. तर या एका पॅनमध्ये मोहरीचं तेल आपण घेत आहोत आणि मोहरीच्या तेलामध्ये फोडणी देण्याच्या अगोदर मोहरीचं तेल छान आपल्याला गरम करायचं आहे आणि जेव्हा ते तेल गरम होईल त्यानंतरच आपण फोडणी देणार आहोत. तर या ठिकाणी आपलं तेल गरम होत आहे, तर तोपर्यंत आपण जे बटाटे आपण शिजवून घेतलेलं आहे आणि बटाटे शिजवत असताना आपण थोडं मीठ देखील टाकलेलं आहे. तर आपण याला छान पीसेसमध्ये कट करणार आहोत. कोण कोण याला मॅश पण करतं. तर या ठिकाणी आपण त्याला पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊया. त्या ठिकाणी मोहरी आपण प्रथमतः याच्यामध्ये टाकणार आहोत. साधारणतः 1.5 चमचा मोहरी या ठिकाणी आहे. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहोत. तर हा ड्राय कढीपत्ता, तुम्ही हिरवा देखील कढीपत्ता वापरू शकता. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये कट केलेले कांदे आपण कांदे याच्यामध्ये टाकणार आहोत आणि छान याला फ्राय करणार आहोत. कांदे फ्राय होत असतानाच आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरच्या पण टाकणार आहोत. आता मिरच्या देखील आपण छान या तेलामध्ये फ्राय करणार आहोत. छान फ्राय झाल्यानंतर आपण पुढचे मसाले याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तोपर्यंत या तेलामध्ये कांदा आपला छान फ्राय झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा हळद टाकलेला आहे व चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकत आहोत. आणि लक्षात ठेवा की बटाटे शिजताना देखील आपण मीठ घातलेलं आहोत. तर या ठिकाणी आपले बटाटे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान आपण परतून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की छान कलर त्याला आलेला आहे. जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही कोथिंबीर वरून टाकू शकता. तर या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे, बटाट्याची चटणी किंवा बटाट्याची भाजी. तर नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.